श्री स्वामी समर्थ. नमस्कार. deoolgathaच्या या विशेष भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत घोरपडे पेठेतील राष्ट्रभूषण चौकाजवळ असलेल्या रेणुका माता मंदिरामध्ये. हे मंदिर जवळपास एक दीडशे ते दोनशे वर्ष जुने आहे. तर ह्या मंदिराचा इतिहास आणि हे मंदिर कधी स्थापन झालं, स्थापन करण्यामागचा उद्देश काय होता आणि बऱ्याच गोष्टी आपण या मंदिरामध्ये जाऊन बघूया. चला.
नमस्कार, मी संतोष केवडे उर्फ खडकवाले, श्री रेणुका माता मंदिर खडक पुणे या ठिकाणून बोलतोय. येथील श्री रेणुका माता मंदिर हे अंदाजे अठराशे एकोणीस आणि त्या पूर्वचं आहे. या मंदिरातील ही रेणुका मातेची मूर्ती चार भुजाधारी मूर्ती आहे. ही मूर्ती अठराशे एकोणीस पूर्वीपासून या ठिकाणी आहे. अठराशे एकोणीस त्यावेळेला या ठिकाणी गोठ्यामध्ये या देवीचं मंदिर होतं. त्यानंतर या ठिकाणी वाडा बांधण्यात आला. वाड्यामध्ये सुद्धा हे मंदिर होतं. कालांतराने वाडा जुना झाल्यामुळे वाडा पाडण्यात आला. त्या ठिकाणी नवीन इमारत करण्यात आली. त्या इमारतीमध्ये सुद्धा आजही हे रेणुका मातेचे मंदिर स्थावर आहे. ही काळ्या पाषाणातील जांभ्या दगडातील मूर्ती आहे. चार भुजाधारी मूर्ती आहे. एका हातामध्ये त्रिशूल आहे, उजवा हात आशीर्वादाला आहे. मागील दोन्ही हातांमध्ये उजव्या हातामध्ये सूर्य आणि डाव्या हातामध्ये शंख आहे देवीच्या. माता परशुरामाची माता, जमदग्नी ऋषींची पत्नी, सौंदत्ती निवासिनी श्री रेणुका माता. श्री रेणुका माताच्या मंदिरामध्ये बरेच भक्त या ठिकाणी येतात. बऱ्याच लोकांची संकट अडचणी या ठिकाणी दूर झालेली आहेत. कित्येक लोकांचे त्वचा विकार असतील किंवा काही आजारपण असेल तर देवीची प्रार्थना केल्यानंतर बऱ्याच लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. कित्येक लोक या संकटातून, आजारातून निर्विघ्नपणे बाहेर पडलेले आहेत. कितीतरी लोक या ठिकाणी सुखरूपपणे दवाखान्यातून किंवा असतील आजारातून असतील ते बाहेर पडलेले आहेत. आरोग्य संपदा त्यांना प्राप्त झालेली आहे. माझी या मंदिरातील दहावी पिढी आहे. माझ्या अगोदर माझे वडील, माझी आजी, आमची आत्या असे आम्ही जवळजवळ दहावी पिढी माझी काम करते आहे या ठिकाणी.
प्रत्येक वर्षी वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात, ज्यामध्ये श्रावण उत्सव आहे, माघ पौर्णिमा आहे, चैत्र पौर्णिमा आहे, दत्त जयंतीची पौर्णिमा असते, रणकी त्याला रणडिकी पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि श्रावणातील महोत्सव हा सर्वात जास्त मोठा असतो. नवरात्र महोत्सवसुद्धा आम्ही अतिशय योग्य प्रमाणे आणि चांगल्या पद्धतीने साजरा करतो. आई यल्लम्माच्या नावाने उधो उधो, रेणुकेच्या नावाने उधो उधो, जमदग्नी प्रेकांतानी पादुकोदो, परशुराम मातानी पादुकोदो, यल्ल जगदरी अम्मानी पादुकोदो, यल्लम्मानी पादुकोदो. श्री रेणुका माता मंदिर खडक पुणे येथील हा जग दोनशे वर्षांपेक्षा जास्त जुना आहे. या जगाची परंपरा आणि या जगाचं जे मूळ आहे, आमची ही जी पिढी आहे, हे घराणं बेळगावमधून आलेलं आहे. बेळगावातून जी काही सौंदत्तीमधून जी काही घराणी देवाची निर्माण झाली त्यामधील बेळगावचं घराणं आहे, निपाणीचं घराणं आहे, गोकाकचं घराणं आहे, आणखीन काही ठिकाणची घराणी आहेत. तसंच डायरेक्ट सौंदत्तीवरून बेळगाव आणि बेळगावमधून खडकावरचं म्हणजे खडकमाळी पुणे या ठिकाणी हे घराणं आहे. यासोबतच यासोबत आहे सातारची एक गादी आहे जे बेळगावचं घराणं आहे आणि कोल्हापूरमधली एक गादी आहे जे बेळगावचं घराणं आहे. बऱ्याच लोकांना या देवीच्या आशीर्वादाचा अनुभव आलेला आहे. बरेच लोक दर्शनाने यातील येथील अनुभव घेतात. कित्येक आत्ता काही दिवसांपूर्वी एक स्त्री म्हणजे ज्यांना काही अडचणीमुळे अचानक डोळ्याचा आजार झाला, काय आजार झाला त्यांना कळलं नाही, डॉक्टरांकडे निगेटिव्ह रिपोर्ट आले पण त्यांना दिसत नव्हतं. त्यांच्या काही अडचणी होत्या, त्या इथे आल्या, त्यांनी देवीची प्रार्थना केली. बस त्या प्रार्थनेने त्यांना काही दिवसातच, साधारण मला वाटते आठवडा किंवा एक दहा दिवसांच्या दरम्यान त्यांना थोडं थोडं दिसू लागलं. नंतर त्या व्यवस्थित पूर्णपणे बऱ्या झालेल्या आहेत. त्यानंतर एक खानापुरे नावाचे एक गृहस्थ आहेत, म्हणजे तरुण आहे तो, अगदी दिसायला देखणा, तरणाबाण, दणदणीत एकदम तब्येतीचा. त्याला काही म-, सात ते आठ वर्षांपासून काय स्किनला झालेलं होतं त्याला कळत नव्हतं. त्याच्या हातावरती पायावरती ज जबरदस्त जखमा झालेल्या होत्या, त्यामधून पू रक्त वगैरे असं व्हायचं. पण इथे आल्यानंतर आजही ते स्वतः या ठिकाणी पुरावे द्यायला येऊ शकतात. तर त्यांच्या त्यांना त्या खानापुरेंना इथं आल्यानंतर भयंकर फरक पडला आणि त्यांचे हात पाय अगदी तीन आठवड्यांमध्ये, पाच आठवड्यांमध्ये पूर्णपणे खडखडीत बरे झालेले आहेत. अशाच एक गृहिणी होत्या ज्यांचं लहान मूल जे अगदी म्हणजे म सिनियर के जी ज्युनियर के जीच्या पिरियडमध्ये शाळेमध्ये जात असेल तर ते काही कारणाने घरात थोडंसं पडल्याचं निमित्त झालं आणि तो चालायचा पूर्णपणे शांत झाला किंवा बंद झाला चालायचा.
तर त्यांच्या आत्यांनी किंवा आजींनी त्यांना सांगितलं की आपलं या या ठिकाणी देवीचं मंदिर आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन या, दर्शन घेऊन या, तुमचे सगळे जे काही अडचणी असतील, ज्या काही त्रास असेल तो संपूर्णपणे बरा होईल. त्या गृहिणी या ठिकाणी आल्या आणि देवीच्या समोर मी उभा आहे, देवी समोर सांगतो, त्या मुलाला इथून घरी नेल्यानंतर काही नाही, आम्ही काही दिले नाही, त्यांनी काही केलं नाही, फक्त देवीचं दर्शन घेतलं. काय त्या बोलल्या असतील ते त्यांच्या मनाला माहिती. इथून घरी गेल्यानंतर साधारण दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी त्यांचा मुलगा हळूहळू रांगू लागला आणि साधारण आठ ते दहा दिवसांनंतर त्या स्वतः या ठिकाणी त्या मुलाला घेऊन आल्या. अक्षरशः तो मुलगा खालून रांगत चढत वरती आला. आम्हाला हे माहिती नव्हतं. ज्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं त्यावेळेला ही गोष्ट आम्हाला कळली. दर्शनाचा लाभ घ्या, अवश्य या. धन्यवाद.